नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे आमच्या या नवीन व्हिडिओमध्ये.
नमस्कार मंडळी.
आणि नवीन दिवस, नवीन उद्योग, नवीन भांडणं बघायला तुम्ही रेडी आहात का? हा, तो याचं नाव सांगतो, तो याचं नाव सांगतो. तसं व्लॉगला आम्ही सकाळीच सुरुवात केलेली, पण आत्ता जस्ट फ्रेश झालो आम्ही, मेडिकलवर जायला निघालो आहोत. तर बाय the way सांगायचं विसरलो, आमचं मेडिकल आहे आणि आता आम्ही तिघेही मेडिकलवरती चाललेलो आहोत. तर मेडिकलवर जाण्याआधी आम्ही आज एक जानेवारी म्हणजे वर्षाचा पहिला दिवस असल्यामुळे आज आम्ही कुठे जाणार आहे?
मंदिर.
मंदिरात. आम्ही महादेवाच्या मंदिरात जाणार आहे. मस्तपैकी शंकर भगवानांचे दर्शन घेऊ आणि आजच्या या दिवसाची सुरुवात करूया. <laughs> ओके, चला भेटूया. ए चल ये तू पण. अरे याला पण घ्या. तर चला आपण या नवीन दिवसाची सुरुवात करूया. Okay <laughs> okay, good morning. झोपी झाली का?
New year.
Happy new year. Okay, तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. चला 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 चला. <laughs> ओके, आणि तुम्हाला सगळ्यांना आम्ही सांगू इच्छितो की हा जो आहे शिवच्या पायाला दाखव. शिव तुला बाऊ कुठे झालेला आहे? अरे देवा, नंतर कधीतरी दाखवू आता काय.
तुला बाऊ कुठे झालेला आहे दाखव, आईला दाखव, बाऊ कुठे झालेला आहे हे बघा.
अय्यो बाऊ झालाय ना, काय झालं होतं नेमकी इथे सांग बरं.
मम्मी बाऊ बाऊ हा
हो ना, तर शिव जेव्हा एक वर्षाचा होता ना तेव्हा त्याच्या पप्पाच्या गाडीचं जे सायलेन्सर असतं त्याला त्याचा पाय चिटकला आणि त्याला चटका बसला. ते अजून रिकवर होतंय कारण की तो फार डेंजर चटका बसलेला त्याला. तर आता त्याची मस्ती दोघांची उठला उठला सुरू झाली. हा जस्ट झोपेतून उठलाय, कोणी म्हणेल का याला. आणि दादाची आंघोळ पण झाली आज. दादा लवकर उठला होता, दादाने आंघोळ पण केली आणि हो, आणि हा अद्वैत आज स्वतः उठला होता आणि अजून उठून त्याने आज एक्सरसाइज पण केलेली आहे, हो की नाही?
मी स्वतःने उठलोय आज.
आणि याने काय केलंय, काय केलंय याने? शिव ओके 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 तर बोल.
Okay bye.
आणि ह्या मुलाचं रोजचं आहे, म्हटलं न्यू इयर आहे तर पटकन आपण बेडशीट वगैरे चेंज करूया. तर याला मध्ये मध्ये यायचंय. सरक चल, मला अंथरून लाग, चल चल बाबड्या, उठ उठ, चल मला काम करू दे, उठ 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 उठ.
बाय.
अय शानपणा करतो तू, हो ना. उठ. अरे आंघोळ करायची असती न्यू इयरच्या दिवशी, new year happy new year असतं, आंघोळ करायची छान छान. तुझी मस्ती मस्ती कशी चालायची अशी मस्ती, ए मस्ती कमून करतोस रे. ए, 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 ए. उठ उठ लवकर तू, हा आता मला काम करू दे, काम करू दे, काम करू दे. ए ए ए ए ए ए ए काय ऐकले?
ए ए काय काय हे? त्यानंतर इथे चाललेला आहे दोघांचा नाश्ता. काय खाताय नाश्त्याला शिव? काय खातोय? काय ते?
मखाने आणि हे काय हा राजगिरा.
राजगिरा लाडू. तसं यांना आजचाच दिवस सुट्टी आहे, उद्यापासून दोघांची शाळा. ए पडेन ते, किती रे मस्ती करता, पडला असता ना आता. चलो शिव, बाप्पा करायचंय, चल उतर खाली.
त्यानंतर तयारी करून आम्ही तिघेही पोहोचलो शंकर भगवान म्हणजेच महादेवाच्या मंदिरात. आम्ही तिघांनी हे मस्तपैकी शांतपणे आणि मनोभावे दर्शन घेतले आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. सॉरी सॉरी मेडिकलला गेलो आणि मग घरी आलो.
मी लावन मी लावन.
त्यानंतर इथे आम्ही सगळ्यांचा स्पेशल असा मिसळपावचा बेत होता. आम्ही सगळ्यांनी तो मनसोक्त एन्जॉय केला. ही आहे आमची संपूर्ण फॅमिली. त्यानंतर सगळे जमले होते तर आमच्या सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या आणि मुलांची मस्ती. आम्ही सगळे गप्पाही एन्जॉय करत होतो आणि मुलांची मस्तीही एन्जॉय करत होतो. त्यांना बघून खूपच छान वाटत होतं. मुलांची मस्ती काही संपत नाही, कारण की ते थोडीफार मस्ती करतात, खेळतात पण आणि भांडतात पण. पण त्यांना बघायला किंवा त्यांना बघणं हे एक सुखावणारच क्षण असतो तो.
चला तर मंडळी, जस्ट आम्ही इतक्यात मेडिकलवरनं आलेलो आहोत आणि आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे जवळपास साडे अकरा पावणे बारा झालेले आहेत. आणि व्हिडिओ एडिट करण्याच्या आधी विचार केला की तो एंड करूया म्हणून. तर आज होता एक जानेवारी, तर मग कसा गेला तुझा दिवस अद्वैत? छान गेला. आणि शिवचा दिवस कसा गेला आज? शिव काय <laughs> बाय नाही रे, तुझा दिवस कसा गेला?
बाय
तुला आजचा दिवस छान होता का?
बाय.
<laughs> तो बाय करतोय, त्याला काहीच घेणं देणं नाही, बस tata bye bye see you एवढंच असतं त्याचं. बरं आज तसं नाही करायचं. मग काय काय केलं आज दिवसभरात? एका एक एक दोन तीन शब्दामध्ये पटपट सांग चल.
आज मी मंदिरात गेलो
अजून
आणि आज सायकल खेळली
हम्म
आणि
सायकल रिपेअर केली ना, खूप दिवसाची अद्वैतची सायकल खराब झाली होती, तर ती पण आज आम्ही रिपेअर केली.
हा रिपेअर.
आणि आजपासून अद्वैत अद्वैत चार वर्षाचा असताना त्याला सायकल घेतलेली, पण त्याला अजिबात इंटरेस्ट नव्हता, तर तो सायकल शिकला नाही अजून. त्यामुळे त्याला आता त्याने ह्या वर्षी ते रिझॉल्युशन घेतलेलं आहे की तो या वर्षभरामध्ये सायकल शिकणार आहे. हो की नाही अद्वैत? तोंड बघा, हॅपी नाही आहे तू. चला तर मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata bye see you. कर बाबाय का शिव तू पण
Bye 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 bye.
इथे इथे बघायचं शिव, शिव इथे बघायचं.
You.
Okay, bye. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब कर.
क्राय फॉलो.
Okay, bye.